नमस्कार मित्रांनो, मी अर्चना, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शब्दकोडे. तर यामध्ये आपण नावांचे शब्दकोडे पाहणार आहोत. यामध्ये 4 अक्षरी नावे असतील, त्याच्यात 2-2 अक्षराचे गट केलेले असतील आणि 2 अक्षराचा अर्थ सांगितला असेल, 2-2 अक्षराचा अर्थ सांगितला असेल, तर आपण ते पाहूया. यामध्ये काय होणार आहे, तर आपला समानार्थी शब्दांचा साठा पण वाढणार आहे. तर चला आपण पाहूया. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे नेहमी किंवा निरंतर. दुसऱ्या अक्षरांचा अर्थ आहे शंकर किंवा महादेव. चला, वेळ सुरू होती आता तुमची. तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ असेल. तरी नाव आहे सदाशिव. पुढचे कोडे आहे, पहिल्या दोन अक्षराचा अर्थ आहे मध किंवा पुष्परस किंवा वसंत ऋतू किंवा गोड. आणि दुसऱ्या दोन अक्षरांचा अर्थ आहे 5व्या वर्षापासून 16 वर्षाच्या आतल्या वयाची मुलगी. तर तुमची वेळ सुरू होत आहे आता. नाव आहे मधुबाला. पुढचं आहे, या दोन अक्षराचा अर्थ आहे फूल आणि दुसऱ्या दोन अक्षरांचा अर्थ आहे वेल. तर वेळ सुरू होत आहे तुमची आता. आणि नाव आहे पुष्पलता. पुढचे कोडे आहे, त्याच्यामध्ये पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे युद्धभूमी किंवा युद्ध किंवा वाळूचे मैदान आणि दुसऱ्या दोन अक्षरांचा अर्थ आहे जय किंवा सरशी. तर वेळ सुरू होते आहे तुमची आत्ता. आणि उत्तर आहे रणजित. पुढचे कोडे आहे, पहिल्या दोन अक्षराचा अर्थ आहे सामर्थ्य किंवा तथ्य किंवा श्रीरामचंद्र आणि दुसऱ्या दोन शब्दांचा अर्थ आहे चंद्रमा किंवा चांद किंवा चांदोबा. वेळ सुरू होत आहे तुमची आत्ता. नाव आहे रामचंद्र. पुढचे कोडे आहे, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे स्वभाव किंवा वर्तणूक किंवा चारित्र्य आणि दुसऱ्या दोन अक्षरांचा अर्थ आहे तेज किंवा कीर्ती किंवा प्रकाश.
नाव आहे शीलप्रभा. पुढचं कोडं आहे, पहिल्या दोन अक्षराचा अर्थ आहे चंद्र आणि दुसऱ्या दोन अक्षराचा अर्थ आहे काव्य, गायन किंवा शिल्प किंवा चित्रलेखन किंवा चंद्राचा 16वा भाग. वेळ सुरू होते आहे तुमची आता. तर उत्तर आहे शशिकला. पुढचं कोडं आहे, पहिल्या दोन अक्षराचा अर्थ आहे साधू किंवा मुनी किंवा ज्ञानी किंवा तपस्वी आणि दुसऱ्या शब्दाचा अर्थ आहे केस. तर वेळ सुरू होत आहे तुमची आता. ऋषिकेश. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे पांढरे किंवा फिके आणि दुसऱ्या दोन अक्षराचा आहे रंगवायचे द्रव्य किंवा मजा किंवा अंदाज. वेळ सुरू होत आहे तुमची आता. कोड्याचं उत्तर आहे पांडुरंग. पहिल्या दोन शब्दाचा अर्थ आहे चित्ताची स्वस्थता किंवा विकारशून्य आणि दुसऱ्या दोन शब्दांचा अर्थ आहे स्वामी किंवा पती किंवा गोसाव्याचा एक पंथ. तर वेळ सुरू होत आहे तुमची आता. आणि उत्तर आहे शांतीनाथ. पुढचे कोडे आहे, पुढच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे देवांचा राजा किंवा श्रेष्ठ. पुढच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे पराभव नसलेला किंवा जिंकलेला, जय, सरशी किंवा जिवंत. तर वेळ सुरू होत आहे तुमची. आणि उत्तर आहे इंद्रजित. पुढचे कोडे आहे, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे लक्ष्मी आणि दुसऱ्या दोन अक्षराचा अर्थ आहे वतीनी किंवा बदल. वेळ सुरू होत आहे तुमची आता. आणि उत्तर आहे पद्मावती. पुढचं कोडं आहे, दोन शब्दांचा अर्थ आहे पावसाळा किंवा वर्षा ऋतू आणि दुसऱ्या दोन शब्दांचा अर्थ आहे राजाची पत्नी किंवा राजाची स्त्री. वेळ सुरू होते तुमची आत्ता. आणि उत्तर आहे वर्षा राणी. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे चांदणी किंवा खाडी यातील उघडी जागा. दुसऱ्या दोन शब्दांचा अर्थ आहे प्रौढबाई. आणि वेळ सुरू होत आहे तुमची आत्ता.
उत्तर आहे ताराबाई. पुढचं कोडं आहे, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे बरोबरी किंवा तुलना. दुसऱ्या दोन अक्षरांचा अर्थ आहे द्वार किंवा ऐपतवार. वेळ सुरू होत आहे तुमची आत्ता. आणि उत्तर आहे सरदार. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.